नाही नाही, पण हे हसून खेळून झाले हा. नाही, आम्ही शिकवलो आता. या. हे अजून एक दे. ये इकडे. जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये अतिशय महत्वाचा जो गट आहे की ज्या गटावर नेहमी आमदारकीची सूत्र जुळवली जातात, तो गट आहे ओतूर धालेवाडी जिल्हा परिषद गट. ओतूर ही चैतन्य महाराजांची भूमी आहे आणि विशेष म्हणजे ओतूर ही शिक्षणाची पंढरी आहे. ओतूरच्या या जिल्हा परिषद गटामधून सौभाग्यवती अक्षता प्रसाद पानसरे मांडे, ओतूर गावची ही सासरवासीना ही कन्या आणि ओझर जे आपल्या अष्टविनायकापैकी ओझर आहे तिथली ती माहेरवासीन आहे, मांडे प्लॉटली ही सुकन्या गेले 3 महिने त्या मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गेलेली आहे आणि अंतर्मनाने प्रेरित होऊन या पती पत्नीने म्हणजे तिचे मिस्टर प्रसाद खूप साथ दिली. खरं राजकारणामध्ये आपल्या पत्नीला साथ देणं हे फार गरजेचं असतं आणि मी गेले 3 महिने हा त्यांचा प्रवास पाहतोय. खरं तर धनंजय डुंबरे जे आहेत हे माझे 20 वर्षाचे सहकारी आहेत. माझ्या आणि भानुदास मामाची चर्चा झाली. मी धनंजयला विनंती केली, ही तुझी नातेवाईकच आहे आणि येताना गाडीमध्ये आम्ही दोघांनी चर्चा केली. याला पॉझिटिव्ह म्हटलं आपण असं करूया की आपण या मुलीला संधी देऊया आणि तिची खूप मनापासून इच्छा आहे. तिच्या सर्व नातेवाईकांनी मला फोन केले की आमच्या ह्या मुलीला एकदा तुम्ही संधी द्या, आपण सर्व मिळून काम करू. मला विशेष आनंद वाटतो चैतन्य फार्मर्स क्लब आणि विशेष म्हणजे धनंजय डुंबरे मित्र परिवार, सचिनजी घोलप मित्र परिवार, विषय म्हणजे आमचा उमेश असेल, प्रसाद असेल, आमचा नितीन असेल, राजू असेल, आपले सगळेच जो मित्र परिवार आहे, निलेश असेल, ही सगळा मित्र परिवार, या सर्वांनी मला सांगितलं की दादा तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुमची आमची भावना आहे. आदरणीय रामभाई यांनी मला म्हणजे ह्या गटामध्ये मला काम करायला म्हणजे त्रासच झाला नाही अजिबात. खरं म्हणजे अतिशय मोकळ्या मनाने कोणताही निर्णय घ्या, आम्ही मागे राहू, त्यांच्या मागे उभं राहू आणि 100% आम्ही ह्या वेळेला हा ओतूरचा गट शिवसेनेला जिंकून दाखवू असा निर्धार करून.
जास्तीची काही चर्चा झालेली नाही. मी दोघांची बाजू मांडली आणि येता येताच मी तिकडून आता कार्यक्रम संपून असता धनंजयला बोलून घेतलं. मी त्या गाडीत बसलो आणि धनंजयला मी या सगळ्या गोष्टी सांगितल्या. धनंजय म्हटलं की माझ्या जवळचे नातेवाईक दादा, काही अडचण येणार नाही. जसं काम मी माझ्या धर्मपत्नीसाठी करत होतो तसंच काम मी अक्षदा पानसरेसाठी करेन. कुठेही आम्ही पाठीमागे पडणार नाही. त्यामुळे आता आपल्या आधीची जबाबदारी वाढलेली आहे. उद्या आता हा प्रवेश आदरणीय शिवसेना सचिव रामभाई यांच्या हस्ते झालेला आहे आणि लवकरच.